रुग्णालयात न जाता त्याची कमी करण्याचा
ठाणे पूर्वेतील चेंदणी कोळीवाडा बंदर विसर्जन घाट परिसरात बुधवारी एक हृदयस्पर्शी घटना घडली.
हृदयविकाराच्या भीतीने भरकटणारे 2 उपाशी एकूण 4,04,000
झाडावरून खाली पडलेलं एक लहान बगळ्याचं पिल्लू 2 दिवसांपासून भरकटत आणि अन्नावाचून थकलेल्या अवस्थेत परिसरात फिरत होतं. या निष्प्राण दिसणाऱ्या पिलावर ना कुणाचं लक्ष गेलं ना मदतीचा हात पुढे आला. मात्र ठाणे महापालिका कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी पिल्लाला जीवदान दिले. ठाणे महापालिकेचे कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी आपल्या संवेदनशीलतेचा परिचय देत या पिल्लाला त्वरित उचललं. पिल्लू फारच अशक्त झालं होतं. त्याची मान खाली झुकली होती आणि अंगात ताकद नव्हती. या अवस्थेत खाडी परिसरात मोकाट फिरणाऱ्या घोरपड, मुंगूस आणि सापांसारख्या शिकारी प्राण्यांच्या टाचेखाली त्याचा जीव जाण्याची अधिक शक्यता होती. भरत मोरे यांनी प्रथमतः त्याची काळजीपूर्वक शुश्रूषा केली. अन्नाच्या शोधात भरकटणाऱ्या या उपाशी पिल्लाला त्यांनी योग्य खाद्य दिलं. थोडीशी विश्रांती, पोषण आणि माणुसकीच्या स्पर्शानं पिल्लाला बरं वाटू लागलं. काही वेळानंतर जेव्हा ते बळकट झालं, तेव्हा भरत मोरे यांनी त्याला पुन्हा त्याच परिसरातील सुरक्षित अधिवासात सोडलं.
स्मोकिंग.